हो मॅडम, मी तुम्हाला ते तिथून लय वेळ झाला बघायला. प्लीज तुमचा नंबर भेटेल का?
काळ्या तोंडाच्या, मी का तुला नंबर देऊ? जा की तिकडं.
तुझा नंबर घ्यायला मला एक सेकंद लागत नाही, एक सेकंद.
ते कसं?
हे असं.
83.
हा, बोल पुढे.
50, 25, 40. फोन करा, जातो मी.
8 अक्षराचा नंबर तुझ्या बानं दिलाय, मला खोटं बोलतीस? 10 अक्षर असतात नंबरला. दिदे, तुला कसा नवरा पाहिजे?
मला कनी करोडपती नवरा पाहिजे.
आणि करोडपती नवरा नाही भेटलं तर?
मग 50-50 लाखाचे दोन बी चालतील.
तू कोणावर प्रेम करत असशील तर तसं मला सांग.
बहिणीवर.
अरे येड्या, बहिणीवर प्रेम तर सगळेच करतात.
तुझ्या बहिणीवर.
तू
अगं चल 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 चल.
अहो पण कुठं?
तुझे डोळे तपासून येऊ.
अहो पण माझे डोळे तर चांगलेच आहेत की.
अगं पण तुझ्या डोळ्याला तुझ्या चुकाच दिसत नाहीत की. सुनी, तू जुदाई पिक्चर बघितलीस का? जुदाई पिक्चर मध्ये कसं अनिल कपूरला श्रीदेवी 2 करोडला विकते, तसं तू मला 2 करोडला विकणार का?
तुम्हाला येडबीड लागले का काय? 5 करोडला 1 रुपये कमी घेणार नाही.
अगं प्लीज प्लीज प्लीज, फक्त एकदा I love म्हण ग. प्लीज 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 प्लीज, एकदा फक्त I love म्हण की.
बर ठीक आहे, I love you.
असल्या फालतू गोष्टीसाठी आपल्याकडे वेळ नाही. वहिनी, हीच बघा माझी गर्लफ्रेंड.
अहो भाऊजी, काल जिला तुम्ही घरला घेऊन आलता का नाही, ती हिच्यापेक्षा भारी होती. जा भाड्या, ब्रेकअप.
अगं तसं नाही काय. नवरा आणि बायकोमध्ये कोण सुंदर असते?
बायको.
मग ब्युटी पार्लर मध्ये का पाणीपुरी खायला जाता का? नवरा असं म्हणतात की नाती वरच बनून येतात, मग खाली आल्यावर का वर तुटतात?
एवढ्या वरून खाली पडल्यावर तुटणारच की.
असं म्हणतात.